नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याबद्दल एक मोठा गोंधळ सुरू आहे. अनेकांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत, पण हा तोच विमा आहे का ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतोय? चला, आजच्या या माहितीच्या सादरीकरणात आपण याबद्दलची शंभर टक्के खरी आणि अचूक माहिती काय आहे हे जाणून घेऊया.
हो, गेल्या काही दिवसांपासून आपल्या अनेक शेतकरी बांधवांच्या मनात हाच प्रश्न घोळतोय की खात्यात पैसे तर आले, पण हे नेमके कसले पैसे आहेत? हा खरंच आपला खरीप हंगामाचा विमा आहे का? तर याच सगळ्या गोंधळाचं निरसन करण्यासाठी आपण हे सविस्तर विश्लेषण करत आहोत.
आणि या गोंधळात भर पडतीये ती सोशल मीडियावर फिरणाऱ्या वेगवेगळ्या बातम्यांमुळे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण झालाय. पण अजिबात काळजी करू नका. आज आपण या सादरीकरणात खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची नेमकी परिस्थिती काय आहे आणि जे पैसे जमा होत आहेत ते नक्की कशाचे आहेत हे अगदी स्पष्टपणे समजून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सरळ मुद्द्यावर येऊया. हे खरं आहे की काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत, पण एक गोष्ट अगदी स्पष्टपणे समजून घ्या, हा बहुतांश शेतकऱ्यांचा मुख्य खरीप पिकांचा म्हणजे सोयाबीन, मका यांचा विमा नाहीये. मग हा विमा आहे तरी कोणता?
तर बघा, सध्या जे पैसे जमा होत आहेत ना, ते दोन प्रकारचे आहेत. एक, ज्यांनी फळ पीक विमा उतरवला होता त्यांना ते पैसे मिळत आहेत, आणि दुसरं म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची गेल्या वर्षीची जी थकबाकी होती, साधारणपणे नव्वद कोटी रुपये, ती आता दिली जात आहे. आपला जो मुख्य खरीप पिकांचा विमा आहे तो अजून सुरू झालेला नाही.
हो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळे जर आपल्या खात्यात पैसे आले असतील तर ते एकतर फळपीक विम्याचे असतील किंवा तुम्ही बुलढाणा जिल्ह्यात असाल तर जुन्या थकबाकीचे असू शकतात. मुख्य खरीप हंगामाचा विमा अजूनही अडकलेला आहे. मग साहजिकच प्रश्न पडतो की जर राज्य सरकारने सगळी प्रक्रिया पूर्ण केली आहे तर मग पैसे का मिळत नाहीयेत? हे पैसे नेमके अडकले कुठे आहेत? यामागचं नेमकं कारण काय आहे ते आता आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया.
बघा, प्रक्रिया तशी सरळ आहे. आपल्या राज्य सरकारने त्यांचं काम अगदी वेळेत आणि चोखपणे केलंय. शेतकऱ्यांच्या याद्या, पीक कापणी प्रयोगाचे अहवाल आणि विम्याचा हप्ता हे सगळं काही केंद्राकडे पाठवून दिलं आहे. पण अडचण निर्माण झाली आहे ती केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पीक विमा पोर्टलवर. तिथे एक टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे पैसे वाटपाची प्रक्रिया थांबलेली आहे.
म्हणजे महत्त्वाचा मुद्दा हा आहे की राज्य सरकारच्या पातळीवर कोणताही विलंब नाहीये. त्यांनी त्यांची जबाबदारी पूर्ण केली आहे. सध्या जी काही अडचण आहे ती पूर्णपणे केंद्रीय पातळीवरील तांत्रिक समस्येमुळेच आहे.
आणि जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा सोशल मीडियावर चुकीच्या बातम्यांना आणि अफवांना पेव फुटतं. म्हणूनच नेमकी खोटी बातमी कोणती आहे आणि अधिकृत सत्य काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
ही सध्या सगळ्यात जास्त पसरवली जाणारी चुकीची माहिती आहे. अरे, सगळ्यांनाच खरीप विम्याचे पैसे मिळायला लागलेत असं सांगितलं जातंय, पण ते अजिबात खरं नाही. यामुळे होतं काय, तर शेतकऱ्यांमध्ये फक्त गोंधळ वाढतो आणि विनाकारण अपेक्षा वाढतात.
याउलट कृषी विभागाकडून मिळालेली अधिकृत माहिती काय सांगते? सत्य हे आहे की पैसे फक्त फळपीक विम्याचे आणि बुलढाणा जिल्ह्याच्या थकबाकीचे मिळत आहेत. मुख्य खरीप पिकांची प्रक्रिया पोर्टलच्या समस्येमुळे थांबलेली आहे.
हा जो नव्वद कोटी रुपयांचा आकडा आहे ना, तो महत्वाचा आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या विम्याची आहे, जी आता फक्त बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळत आहे. याचा या वर्षीच्या खरीप विम्याच्या रकमेसोबत थेट काहीही संबंध नाही.
बरं, आता हे पाहूया की जो खरीप विमा सध्या अडकला आहे त्यात आपली कोणकोणती पिकं आहेत आणि कोणत्या पिकांचे पैसे नंतर मिळतील.
तर ज्या पिकांची सगळी माहिती राज्य सरकारने केंद्राला पाठवली आहे आणि ज्यांचे पैसे पोर्टलची समस्या सुटल्यावर लगेच मिळतील, त्यामध्ये प्रामुख्याने आपली मुख्य पिकं आहेत, म्हणजे सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी आणि मका.
आता राहिला प्रश्न तूर आणि कापसाचा. तर ज्या शेतकऱ्यांनी तूर आणि कापसाची लागवड केली आहे त्यांना थोडी जास्त वाट पाहावी लागेल, कारण या पिकांच्या पीक कापणी प्रयोगाची आणि उत्पादनाची आकडेवारी गोळा करण्याचं काम अजून सुरू आहे. त्यामुळे त्यांचे पैसे साधारणपणे मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे.
आणि आता सगळ्यांच्या मनात असलेला सगळ्यात मोठा प्रश्न की ही तांत्रिक अडचण कधी दूर होणार आणि आपल्या खात्यात पैसे नेमके कधी येणार? चला, याबद्दलची अपेक्षित वेळ काय असू शकते ते पाहूया.
कृषी विभागाच्या माहितीनुसार ही तांत्रिक समस्या लवकरात लवकर सोडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जर सगळं काही ठीक झालं तर पुढच्या आठ दिवसांमध्येच पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. ही झाली सर्वोत्तम शक्यता. पण जर ही समस्या लवकर सुटली नाही तर मात्र फेब्रुवारी महिना उजाडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तर आत्ता जोपर्यंत पैसे येत नाहीत तोपर्यंत आपण काय करायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याबद्दल काही महत्त्वाच्या सूचना आहेत.
या काळात सगळ्यात महत्त्वाचं आहे शांत राहणं. कोणत्याही बातमीवर, विशेषतः सोशल मीडियावर आलेल्या मेसेजवर लगेच विश्वास ठेवू नका. ती माहिती अधिकृत आहे का हे तपासा. घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. ही एक तांत्रिक अडचण आहे आणि ती लवकरच दूर होईल अशी आपण आशा करूया.
आता शेतकऱ्यांच्या मनात आणखी एक मोठी चिंता आहे, ती म्हणजे यावर्षी जे विम्याची रक्कम मिळणार आहे ती गेल्या वर्षीपेक्षा कमी असेल का?
खरं तर ही शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. याचं कारण असं आहे की यावर्षी विम्याची रक्कम ठरवण्याचे काही निकष बदलले आहेत आणि ती आता मुख्यत्वे पीक कापणी प्रयोगांवर अवलंबून असणार आहे. आणि आतापर्यंतचा अनुभव असा सांगतो की या पद्धतीमध्ये भरपाईची रक्कम थोडी कमीच मिळते. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत रक्कम कमी मिळण्याची शक्यता दाट आहे.
चला तर मग या संपूर्ण माहितीच्या शेवटी जे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण पुन्हा एकदा थोडक्यात पाहूया.
थोडक्यात सांगायचं तर, एक, सध्या जे पैसे जमा होत आहेत ते फळ पीक विम्याचे किंवा जुन्या थकबाकीचे आहेत. दोन, आपल्या मुख्य खरीप विम्याला केंद्र सरकारच्या पोर्टलवरील तांत्रिक समस्येमुळे उशीर होतोय. तीन, ही समस्या पुढच्या काही दिवसांत सुटेल अशी आशा आहे. आणि चार, तोपर्यंत कृपया फक्त अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा.
या महत्त्वाच्या विषयावरचे पुढचे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर आणि अचूकपणे पोहोचावेत यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, ही खरी माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.